मागच्या शनिवारी विशाल आणि आम्ही दोघं जवळ्याला निघालो होतो दिदीकडे. आम्ही घरातून सकाळी लवकर निघालो होतो, त्यामुळे घरी नाश्ता काही केलाच नव्हता. मग आम्ही भिवघाटमध्ये आल्यावर स्टँडजवळ गाडी थांबवली आणि हे दोघे जण वडापाव घ्यायसाठी बाहेर गेले. गोल्या गाडीत झोपलो होता आणि त्याला माहितीच नाही बाबा वडापाव नाही बाहेर गेलेत ते. मग त्याला जसं कळलं तसं त्याला नेलं नाही म्हणून ते रुसून बसला होता आणि सगळी पिशवी घेतली, म्हणला कुणाला देणार नाही, एकटा खाणार आहे सगळं. आता आम्ही वडापाव घेतला आणि जरा पुढे गेलं की श्री म्हसोबा मंदिर आहे भिवघाटमध्ये, तिथे येऊन थांबलो. मंदिराच्या आवारात आल्यावर एकदम फ्रेश वाटत होतं म्हणून जरा म्हणलं इकडे तिकडचा व्हिडिओ करावा. आता आम्ही सगळेजण दर्शन घ्यायसाठी इथं आलेलो आहे आणि इथं बघा गोल्या मामाचा हात धरून बसलाय, कारण त्याला आईस्क्रीम खायचं होतं आणि शेवटी घेऊन गेलाच मामाला आईस्क्रीम खायला. गोल्याला आईस्क्रीमचा गाडा दिसला की वडापावची पिशवी माझ्याकडे दिली, म्हणला मी काय खाणार नाही वडापाव, तुमचं तुम्ही खावा, मी आईस्क्रीम फक्त खाणार आहे. आणि कुठलं काय आईस्क्रीम पण गेलं, वडापावची पिशवी पण गेली, बसला नुसता पाव खात गोल्या. वडापाव आणायला जाताना विशालला सांगितलं होतं वडापाव गरम आणि टेस्टी पाहिजे, आणि खरंच वडापाव टेस्टी पण होता आणि गरम पण होता. आम्ही सगळ्यांनी वडापाव खाल्ला, थोड्या वेळ तिथं हवेशीर बसलो आणि आम्ही निघालो आमच्या वाटेला. तर तुम्हाला माझा ट्रॅव्हलिंग ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.